चौकड हिंडून येऊन बसला. एक दवाखाना सोडला नाही नांदेडचा. ऑटो घेऊन हिंडलो, माझ्या लेकराचं पाय मोडून गेले. गावात कोणी रुपये देत नाही, कोणता साहेब देत नाही, कुठे न्याय लागत नाही. मी जगून काय करू, मी राहून काय करू? पाच वरीस झालं माझं शेत बुडून चाललंय. एक एकर टमाटा गेलाय, हो, म्हणजे पैप गेले, टिबक गेले.
एक एकर टमाटा होत, पुरं टमाटा गेलाय बेडवर.
तर तुम्हाला दया माया येत नाही तर तुम्ही येता कशाला गावाला? आमच्या काय गरज आहे?
मतदान मागायला मतदान मागायला येते, गाव दिसना मतदानला येते साहेब लोक सगळे, साहेब लोक मतदान करायला.
तुम्ही मतदान मागाय कसं काय येते तुम्ही? आमचे न्याय करणार तर मला राहून गरज नाही, मला जायचं.
कुठला आमदार नाही साहेब, कुठला खासदार
हा,
हा, मग
नाही.
राहून
झालं
काय शेतकऱ्याची व्यथा कोण मांडणार आहे साहेब?
कोणतरी उगा आमदार खासदार कोणतरी येऊन हा मतदानच्या तुम्ही हा
म्हणजे आज न्याय लावल्या तरच मी गंगातून निघणार, नाहीतर मी आत्महत्या करणार.
आत्महत्या.
हा, मी जाणार गंगात. सोडा नाही मला.
ए,
सोडा. सोडा.
ए म्हातारी आई.
काय गुंडा.
कोणी नाही माझ्या.
कृपया कुणाची फळबाग आहे, कुणाची पपई आहे, कुणाची टमाटा आहे, कुणाची हळद आहे, सोयाबीन आहे, सर्व पिकं आज गोदावरीच्या पोटामध्ये गेले आहे. अंकुर फुटण्याच्या अगोदरच गोदावरी येते. कापतो म्हणलं की पंधरा दिवसाला गोदावरी येते आणि सर्व हाणून जाते. हे आजची परिस्थिती नसून आज सात आठ दहा वर्षापासून हेच चालू आहे. मी विनंती करत आहे, आपले लेकरं खांद्याशी घेऊन जलसमाधी घेण्यासाठी तयार होत आहेत. तिथल्या तहसीलदार मॅडमना विनंती आहे, सुरेखा मॅडमना, कृपया त्वरित यावं. त्वरित येऊन इथल्या रोशनगावचा प्रश्न ज्वलंत आहे. दरवर्षी पाच वर्षापासून बुडत आहे. आमच्या बॅकवॉटरनं दरवर्षी बुडत आहे. आता येणारचं पुढचंही पीक एका महिन्यामध्ये पाच वेळेस गोदावरी येते. जमीन एकदम थंडगार झाली आहे. हरभरा बी लागेल की नाही या शंकेनं इथले महिला व पुरुष कदरून गेलेले आहेत. टोकाची भूमिका घेत आहे. परिस्थिती एकदम आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. तरी कृपया विनंती आहे या शासनाला व प्रशासनाला यावं आणि त्वरित काय होय ते मदत लेखीद्वारे द्यावी अशी विनंती करतो.